आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती 14 नोव्हेंबरला केडगाव उपनगरातील वैष्णवनगर चौक या ठिकाणी क्रांतिकारक युवा मित्रमंडळ यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक कराळे, युवा नेते सागर सातपुते आणि सुनील उमाप यांच्या हस्ते क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या विचारांचा जयघोष करत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे विचार तळागाळातील तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या जयंतीच्या माध्यमातून केलं पाहिजे, असं सामाजिक कार्यकर्ते सुनील उमाप आणि सागर सातपुते यांनी सांगितलंय.
वैष्णवनगर या चौकामध्ये क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आज संदीप दादा कोतकर युवा मंचा वतीने आज या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. आदरणीय या केडगावचे भाग्यविधाते भानुदासरावजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर माजी नगरसेवक अशोक भाऊ कराळे, सागर शेठ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आज छोटेखानी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या जयंतीला खऱ्या अर्थाने उपस्थित राहिल्याबद्दल अशोक भाऊ कराळे आणि सागर शेठ सातपुते यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि ज्या पद्धतीने लहुजी वस्तादांनी कार्य या देशामध्ये इंग्रजांना पळवून लावण्यासाठी मोठी जबाबदारी लहुजी साळवेंनी या ठिकाणी पुकारली आणि महात्मा फुले असतील, सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, या सर्वांचे गुरु म्हणून आज खऱ्या अर्थाने लहुजी वस्तादांची ख्याती आता पूर्ण महाराष्ट्राला काय देशाला माहीत झालेली आहे. आणि म्हणून त्यांचं कार्य इथून पुढच्या काळामध्ये तरुणांनी एक अशाच प्रकारे चालू ठेवावं आणि ही जयंती उद्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होईल अशी अपेक्षा आज तमाम केडगावकरांच्या वतीने आज मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि संदीपदादा कोतकर युवा मंच सर्व कार्यकर्त्यांनी ही जयंती आज या ठिकाणी साजरी केल्याबद्दल संदीपदादा कोतकर युवा मंचच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा या जयंतीला अशोक भाऊ कराळे माजी नगरसेवक आणि सागर शेठ सातपुते हे उपस्थित राहिल्याबद्दल दोघांचं सुद्धा समाजाच्या वतीने, सकल समाजाच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
केडगाववासियांना, सर्व नागरिकांना आमचे मार्गदर्शक भानुदासजी कोतकर साहेब व संदीप दादा कोतकर साहेब यांच्या वतीने या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
क्रांतिकारी मित्र मंडळाच्या वतीने लौयोद्धा लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती करण्यात आली आहे व या कार्यक्रमासाठी सर्वजणांनी चांगली उपस्थिती दर्शवल्याबद्दल सगळ्यांचे अभिमान. आणि सागर शेठ सातपुते यांनी आम्हाला सर्व मदत केली आपल्या मंडळासाठी, त्यांचाही धन्यवाद करतो. व अशोक भाऊ कराळे यांनी पण आम्हाला मंडळासाठी चांगले सपोर्ट केला म्हणून त्यांचे पण धन्यवाद देतो.
या कार्यक्रमाला क्रांतिकारक युवा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विकास उमाप, राहुल उमाप, महेश कांबळे, अक्षय तारू, अक्षय सकट, कलीम सय्यद, बालाजी गाडेकर, भाऊ तेलावरे यांसह परिसरातील ग्रामस्थ आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.